पत्रकार फार मिसकोट करताय. पदांच्या बद्दल काही अपेक्षा ठेवून काही गोष्टी घडत होत्या, पण नंतर मात्र निराशा आणि अपेक्षा भंग झाला. आज करू मग करू असं न करता ताबडतोब तिथल्या तिथे कामाला न्याय द्यायला सुरुवात केली. एकदम मर्यादेबाहेर प्रश्न विचारताय.
विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे आपल्या सोबत आहेत. ताईंनी साहित्य संमेलनाच्या अ- असे घडलो आम्ही या परिसंवादामध्ये एक वक्तव्य केलं आणि आता ती राजकीय बातमी आणि ती चर्चा महाराष्ट्रभर होतीये, दिल्लीत सुद्धा होतीये. मॅम, तुम्ही म्हटलात की मर्सिडीज दिल्या की मंत्रीपद मिळतं.
मी बरंच काही बोलले. मला असं वाटतं की पत्रकार फार मिसकोट करताय. जे काय पुढचं मागचं आहे ते जर नीट जर का तुम्ही दाखवलं तर कशा प्रकारने पक्षाचं काम व्हायला पाहिजे त्याच्यातलं एक उदाहरण दिलेलं होतं. ते मुळात मूळ मुद्दा असा आहे की कार्यकर्त्यांच्या ज्या अपेक्षा असतात, प्रश्न सुटले पाहिजेत, आमदारांना काही त्यांच्या भागामध्ये कामाच्या संदर्भात मार्गदर्शन पाहिजे असते, मदत पाहिजे असते, ही होत नव्हती आणि फक्त पदांच्या बद्दल काही अपेक्षा ठेवून काही गोष्टी घडत होत्या. आणि मुळामध्ये दोन हजार एकोणीसला माननीय उद्धवसाहेब मुख्यमंत्री झाले, तर ते मुख्यमंत्री झाले तर आम्ही खूप धन्य झालो, आम्हाला आनंद वाटला. पण नंतर मात्र निराशा आणि अपेक्षा भंग झाला की त्याप्रमाणे कार्यकर्त्यांना भेटून त्यांनी प्रश्नांना न्याय द्यायला पाहिजे होता, तो तेवढा मिळाला नाही आणि त्या संदर्भामध्ये आम्ही आमची नाराजी व्यक्त केली. त्यामुळे नंतर जो विद्रोह झाला किंवा नंतर जो भूमिका घ्यायला लागली सगळी, ती भूमिका अपरिहार्य होती की आमदारांना कुठे ना कुठे न्याय मिळवून घेऊन जाण्यासाठी हे काम करणं क्रमप्राप्त झालं. एक तर एनडीएची भूमिका हिंदुस्थान त्या सगळ्या संदर्भामध्ये महत्वाची यासाठी आहे की द्विध्रुवीकरण झालेलं आहे. रामजन्मभूमी, तीनशे सत्तरावा कलम, त्याचबरोबर समान नागरिक कायदा यासारख्या मुद्द्यांवरती चांगलं काम मोदी साहेब करतायत आणि नरेंद्रजी मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाबरोबर महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे यांचं सरकार आलं, त्यांनी मुख्यमंत्री झाल्यावरती चांगल्या प्रकारने लोकांना न्याय देण्यासाठी आज करू मग करू असं न करता ताबडतोब तिथल्या तिथे कामाला न्याय द्यायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर आम्ही काम करायला लागलो. ते बोलत असताना हा ओघ दिला होता. मला असं वाटतं की मग त्याला काय, कोण बोललं काय नाही, आम्ही दहा वर्ष काय बावीस वर्ष तिथे जाते, ज्या गोष्टी आम्ही बघत होतो त्यातली एखाद्या गोष्टीचं उदाहरण म्हणून सांगितलेलं आहे. मूळ मुद्दा असा की कामाचं मेरिट असलं पाहिजे. ते कामाचं मेरिट किती होतं आणि किती नाही हा प्रश्न आहे. मला स्वतःला कुठलीही देवाणघेवाण कधी करायला लागली नाही, पक्षाने माझ्याकडून अपेक्षा ठेवली नाही, हा त्यांचा मोठेपणा आहे. पण बाकीच्या सगळ्या अनेक लोकांना झालेले आहेत असे अनुभव जे आहेत त्या.
पण असं कोणाला द्यावी लागली आहे तुमच्या देखत असं काही उदाहरण?
तुम्हाला तुम्ही एकदम मर्यादेबाहेर प्रश्न विचारताय. इथे इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम मला जो शक्य होतं, जे योग्य होतं ते मी बोललेलं आहे. बाकी तुम्ही तिथे जर का माहिती घेतली तर तुम्हाला पत्रकारांकडून आणि इतरांकडून माहिती मिळेल.
पण आता अ, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून खूप टीका होती आहे. अंबादास दानवेंनी नमक हराम हा शब्द वापरलेला आहे.
तुम्ही ते शब्द घोळवत ठेवा तुमच्याकडे, मला त्याच्यावर काही प्रतिक्रिया द्यायची नाहीये. याचं कारण असं की त्यांना पक्ष जे सांगतो त्याच्यावरती ते बोलत असतात.
पण मॅम, आपलं हे वक्तव्य कार्यकर्त्यांनाही थोडंसं डिस्टर्ब करणार आहे.
अ,
कार्यकर्त्यांना सगळं माहिती आहे, कार्यकर्त्यांना पूर्ण माहिती आहे आणि कार्यकर्त्यांना जे माहिती आहे तेच मी बोललेली आहे.
शिंदेच्या शिव- शिवसेनेत आ- आ- आल्यानंतर अ, काय गोष्टी अ, तुम्हाला तुम चांगल्या वाटतात किंवा त्या कुठल्या बा-
आणि एक ना एकनाथ शिंदे साहेब खूप कार्यतत्पर आहेत, ताबडतोब ते वेळ देतात. दुसरं, कार्यकर्त्याच्या मदतीला धावून जातात. त्यांनी साडेतीनशे कोटी रुपयापेक्षा जास्त मदत ही आजारी पडलेल्या वैद्यकीय उपचारासाठी लोकांना दिलेली आहे. त्याखेरीज इर्शाळवाडी किंवा अशा अनेक आपत्तीच्या ठिकाणी त्यांनी लक्ष घातलेलं आहे आणि स्वतः चढून जाऊन डोंगरावरती एक वर्षाच्या आत घरं मिळवून दिली, हे पहिलंच उदाहरण आहे. आणि त्यामुळे लोकांना न्याय देण्यासाठी जे काही काम करता येते, पुण्यात सुद्धा जेव्हा पूर आला तेव्हा ताबडतोब साफसफाईसाठी त्यांनी हाऊसकीपिंगची माणसं पाठवली, धान्य पाठवले ट्रकचे ट्रक भरून. त्यामुळे शेवटी शिवसेना ही मदतीसाठी ओळखली जात होती. मग ही मदत लोकांपर्यंत न जाता जर का स्वतःच्याकडे येणाऱ्या ओघावरती केंद्रित केली तर लोकांना काय मदत मिळणार आहे? आणि या दृष्टिकोनातून द्यायचं असेल तर ते लोकांना दिलं पाहिजे आणि लोकांसाठी काम केलं पाहिजे. त्या गोष्टी होत नव्हत्या. या संदर्भात मी आज आम्ही कसे घडलो यामध्ये बोललेली आहे.
पण उद्धव ठाकरेंच्या काळात ती गळचेपी होत होती का? तुमची काम करण्यासाठीची पण जी आत्मीयता होती ती कुठेतरी थांबवली जात होती असं म्हणायचंय का?
काही प्रमाणामध्ये आम्ही नकोसे झालो होतो, पण तरी मी चिवटपणाने सारख्या साहेबांची परमिशन घेऊन काम करत होते. आणि त्यामध्ये तरी काही लोक जर का सातत्याने खोडा घालत असतील तर मग शेवटी एका मर्यादेनंतर थांबायची वेळ येते ना.
अ, मॅम, उद्धव ठाकरे यांनी असं वक्तव्य केलं आहे की मर्सिडीज मध्ये फिरणाऱ्यांना विचारा, लाडक्या बहिणी आज उपाशी आहेत, त्यांना पैसे मिळत नाही. त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
ते खूप मोठे नेते आहेत, मला काही त्यांच्यावर बोलायचं नाही.
तर या होत्या नीलमताई गोऱ्हे, त्यांनी आपलं मत स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मॅम, खूप खूप धन्यवाद.